नांदेडलाच राहणार.
नाही घेणार कधी राहणार? हा.
तिथं भारी आहे.
मागील तीन ते चार दिवसापासून राज्य परिवहन महामंडळाचे जे सगळे ब- बसेस जे धावणारे आहेत, ते अ, मराठा महामोर्चामुळे बंद करण्यात आलेले आहेत. जे की तोडफोड आणि जाळपोळ होऊ नये त्या उद्देशाने पोलीस प्रशासनाने आपल्याला बंद करण्याचे अ, सुचवले आहे. त्यामुळे सध्या तरी बंद ठेवलेले आहे. त्यामुळे जवळपास आपले दररोजचे अ, पाचशे फेऱ्या हे आपल्या आगारातून चालत असतात. ते पाचशे फेऱ्या रद्द होत आहे आणि आपण चाळीस हजार किलोमीटर चालवतो, तेवढे किलोमीटर आपले सध्या तरी रद्द आहेत. त्यामुळे प्रवाशांचीही गैरसोय होते. आणि पुढे आता पोलीस प्रशासनाचा आपण रिव्ह्यू घेत आहे. नेहमी पोलीस प्रशासनाच्या आपण संपर्कात आहात आणि संपर्कात राहून लवकरात लवकर बसेस चालू करण्याबाबत आपण प्रयत्न करतोय.
किती रुपयाचा बंद बसलेला आहे? हे
दररोजचं अंदाजे आपला उत्पन्न आहे पंधरा लाख रुपये. तर पंधरा लाख रुपये आपण चार दिवसाचे म्हणजे जवळपास पन्नास ते साठ लाख रुपये हे राज्य परिवहन महामंडळाच्या नांदेड आगाराचा एवढं तोटा आहे.
काय चालू होण्याची चान्सेस?
अ, उद्यापासून दहावी आणि बारावीचे जे एक्झाम आहे त्या परीक्षेच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाला आताच आम्ही अ, फोनद्वारे बोललेलं आहे. तरी त्यांनी लवकरात लवकर आपल्याला कळवण्याचे सांगितले आणि त्यांनी सूचना दिल्यावर लगेच आपल्याला चालू करायचं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची काळजी आम्ही घ्यायचा प्रयत्न करतोय. आणि तेवढंच आम्हाला पोलीस प्रशासनाकडून सहकार्य भेटलं तर आपण लवकरात लवकर रापा बसेस पूर्वपदावर आणू.